हॅलो स्टुडंट्स, मी श्री जालिंदर सातपुते सर आपणा सर्वांचे स्वागत करतो. Standard fifth mathematics chapter number seven circles. Next topic is drawing a circle. Circle कसं ड्रॉ करायचं त्यासाठी आपल्याला कंपास पेटीतलं हे साहित्य वापरायचं. याला कंपास असं म्हणायचं आहे. या कंपासला एक जे पॉईंट असतं मेटल पॉईंट असतं आणि या दुसऱ्या टोकाला त्याला पेन्सिल लावायला जागा असते. या पद्धतीने हे जे साधन आहे, this this instrument is called as a compass. It is it have a metal point and at the another end it have a place to hold the pencil. तर पेन्सिल आपण या ठिकाणी खूप छोटी किंवा मोठी घ्यायची नाही आहे. याला इथे जो काही स्क्रू असतो तो आपण या पद्धतीने फिरवून यामध्ये जी पेन्सिल आहे ती घालून तो स्क्रू पुन्हा आपण पॅक करायचा आहे, आवळायचा आहे, म्हणजे पेन्सिल याला फिक्स होते. फिक्स करायची. फिक्स करताना ही जी दोन्ही टोकं आहेत ती सारखी येतील त्याचा विचार करायचा आहे. कधी कधी आपण पेन्सिल खूप पुढे आणतो किंवा मागे ठेवतो, तशाने आपल्याला सर्कल ड्रॉ करताना अडचणी येऊ शकतात. तर ही जी दोन टोकं आहेत ती या पद्धतीने सारखी असतील हे पाहून पेन्सिल आपण फिक्स करणार आहोत. It is first step to draw a circle. पहिली पायरी आहे की आपण व्यवस्थित पद्धतीने पेन्सिल तुमच्या कंपासला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्कल काढताना एक पेपर त्या ठिकाणी घ्यायचा आहे, कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावर सर्कल काढताना सुरुवातीला एक पॉईंट आपण घेणार आहोत. तो जो पॉईंट असेल त्या पॉईंटला आपण सेंटर ऑफ सर्कल असं म्हणणार आहोत. पहा, इथे मी एक पॉईंट घेतोय, त्याला मी बी असं नाव दिलं. It is a point B. आणि आता मला सर्कल काढायचं आहे तर त्याचा त्यासाठी या पॉईंट बीवर मी माझं जे काही मेटलचं टोक आहे ते टोक या ठिकाणी मी ठेवणार आहे. लोखंडी टोक या बीवर ठेवणार आहे आणि इथे या दोघांमध्ये ठराविक अंतर मी घेतलेलं आहे. आता हे जे अंतर असतं, this distance is called as a radius. Metal point आणि पेन्सिलचं टोक याच्यामधल्या अंतराला रेडियस म्हणतात. जेवढी रेडियस आपली असेल तितकं आपण या दोघांमधलं अंतर पट्टीवरून मोजून घ्यायचं असतं. पण सध्या आपण फक्त एक सर्कल काढू की ज्यामध्ये अंदाजे मी हे अंतर घेतलेलं आहे, पट्टीने मोजलेलं नाही आहे. पहा, तर इथे मी या पॉईंट बीवरती माझं हे लोखंडी टोक ठेवलेलं आहे आणि या पद्धतीने हे लोखंडी टोक ठेवल्यानंतर इथे आपण पेन्सिल फिरवायची आहे. पेन्सिल फिरवत असताना पेन्सिल लावलेला जो काही पार्ट असेल त्याला आपण शक्यतो हात लावायचा नाही आहे, कारण तसं केल्यानंतर आपण आपलं जे जे काही सर्कल आहे ते चुकू शकतं किंवा दाब पडल्यामुळे तुमचं सर्कल जे आहे ते अपूर्ण राहू शकतं किंवा वेडवाकडं होऊ शकतं. तर दोन्ही हातांचा वापर करा. दोन्ही हातांचा वापर करून आपण अशा पद्धतीचं सर्कल ड्रॉ करायचं आहे. तुम्ही उठून त्याच्या भोवती फिरायची गरज नाही आहे, कागदाभोवती किंवा वहीभोवती. तर या पद्धतीचं सर्कल इथे मी ड्रॉ केलेलं आहे. यामध्ये पॉईंट बी जो आहे हा point B it is called as centre of the circle. याला सेंटर ऑफ सर्कल असं म्हणायचं आहे.
आणि जेव्हा आपण मागील व्हिडिओमध्ये जे काही भाग पाहिलेले आहेत पहा ते पुन्हा एकदा इथे रिवाईज करूयात. सेंटर ऑफ the circle आणि सर्कलवरचा कोणताही पॉईंट आपण जर एक घेतला, एक इथे मी पॉईंट समजा एक्स घेतलेला आहे, हे दोन पॉईंट जर मी एकमेकांना पट्टीने जोडले तर हा ही जी लाईन तयार झालेली आहे या लाईनला आपल्याला रेडियस असं म्हणायचं असतं. आणि हे रेडियस इतकं अंतर आपल्याला इथे आपल्या कंपासमध्ये घ्यायचं असतं पहा मोजून. म्हणजे सर्कल ड्रॉ करण्यासाठी पहा हे जे डिस्टन्स आहे it is called as radius. म्हणजे रेडियस दाखवता दाखवायची असेल तर या पद्धतीने सेंटर आणि सर्कलवरचा एक पॉईंट आपण जोडायचा आहे आणि मग त्या ठिकाणी आपण अशा रीतीने रेडियस जी आहे ती शो करू शकतो, दाखवू शकतो. तर इथे आपल्याला जो काही problem set twenty eight दिलेला आहे तो problem set twenty eight आपण सोडवणार आहोत. यामध्ये हे पहा इथे तुम्हाला फिगरच्या सहाय्याने सुद्धा कशा पद्धतीने पट्टीवरून माप मोजायचं आहे इथे दाखवलेलं आहे की एक पहिलं जे लोखंडी टोक आहे ते तुमचा पहिली जी रेषा आहे पट्टीवरची, पहिला आकडा नाही, एक एक या आकड्यावर लोखंडी टोक ठेवलेलं नाही आहे. पहा हे हे लोखंडी टोक तुमचं एक या आकड्यावर नसून पहिल्या रेषेला जुळवलेलं आहे आणि दुसरं जे टोक आहे पेन्सिलचं ते थ्री या आकड्याजवळ असणारी जी मोठी लाईन आहे तिथं आणलेली आहे. म्हणजे हे जे डिस्टन्स झालं हे तुमचं थ्री सेंटीमीटर डिस्टन्स दाखवलेलं आहे पहा इथे. अशा रीतीने आपल्याला पट्टीचा वापर करून डिस्टन्स मोजायचं असतं. तर इथे आपल्याला question problem set twenty eight दिलेला आहे, Draw circles with the radii given below. तर पहिला आहे two centimetre, two centimetre radius असलेला आपण त्या ठिकाणी सर्कल ड्रॉ करणार आहोत. तर ते ड्रॉ करण्यासाठी या पद्धतीने मी प्रश्न इथे कागदावर लिहिलेला आहे. त्यासाठी आपण पहिली स्टेप केली तर हा अशा रीतीने तुमचं जे काही कंपास असेल त्याला पेन्सिल आपण जॉईन करायची, लावून घ्यायची. आणि आता इथे पट्टीच्या साहाय्याने मी टू सेंटीमीटर्स एवढं डिस्टन्स घेणार आहे. पहा दिस is scale आणि याच्यावर डिस्टन्स घेताना या पद्धतीने मेटलचं टोक जे आहे ते पहिल्या रेषेवर आणि पेन्सिलचं टोक जे आहे ते बरोबर टू जवळ तिथे आलेलं आहे. म्हणजे this this distance is a two centimetre. Two centimetre distance घेतल्यानंतर मला सुरुवातीला या ठिकाणी एक पॉईंट काढायचा आहे. Draw a point, it is a centre of the circle. याच्या या पॉईंटवर आपण लोखंडी टोक ठेवणार आहोत आणि आता इथे आपण सर्कल जे आहे ते ड्रॉ करणार आहोत.
Circle draw करत असताना पेन्सिल लावलेला जो काही भाग असेल त्याला शक्यतो हात लावू नका, कारण त्याला हात लावल्यानंतर तुमचं जे काही कंपासचं डिस्टन्स तुम्ही घेतलेलं आहे ते डिस्टन्स त्या ठिकाणी कमी जास्त होऊ शकतं. आणि म्हणून आपण शक्यतो तुमची वही तुम्ही अशी फिरवली तरी चालेल, पण आम्ही इथे कागद फिरवलेला आहे. अशा पद्धतीने जरी आपण वही फिरवली तरी तुमचं त्या ठिकाणी सर्कल ड्रॉ होऊ शकतं. In this way you, you can draw the circle. स्वतः फिरण्याची गरज नाही आहे, वहीला फिरवा किंवा कागदाला फिरवा, सर्कल तुमचं तयार झालेलं आहे. त्याच्या सेंटरला आपण काहीतरी नाव देणं गरजेचं आहे. Suppose this is a X and radius, we can show the radius on this circle by joining the center to any point. एक पॉईंट काढायचा आहे आपण असा की जो सर्कलवर असेल, इथे त्याला आपण वाय नाव देऊ आणि हे जे डिस्टन्स आपण घेतलेलं आहे it is a two centimetre distance. अशा रीतीने तुम्ही काय करायचं, सर्कल काढल्यानंतर त्याच्यामध्ये तुमची जी काही रेडियस असेल ती शो करायची किंवा दाखवायची आहे. Next is circle of radius with four centimetre. आता आपल्याला फोर सेंटीमीटरचं सर्कल काढायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला पुन्हा या पट्टीवरनं फोर सेंटीमीटर इतकं माप इथे मोजून घ्यावं लागणार आहे. पहा, या पद्धतीने हे डिस्टन्स अगदी ॲक्युरेट आपण घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली जी काही पट्टी असेल ती पट्टी टोक पहिल्या रेषेवर, पहिल्या आकड्यावर नाही, पहिल्या रेषेवर आहे आणि फोर आक फोरच्या आकड्यावर फोर जवळ जी मोठी लाईन आहे तिथे पेन्सिलचं टोक आहे. तर this distance is a four centimetre distance. आणि मग इथे आपण फोर सेंटीमीटरने हा हे सर्कल आपल्याला ड्रॉ करायचं आहे. तर त्यासाठी इथे आपण आधी सुरुवातीला एक पॉईंट घेणार आहोत. It is a centre of the circle. त्या पॉईंटवर लोखंडी टोक ठेवून मग आपण या पद्धतीने सर्कल ड्रॉ करायचं आहे. सर्कल ड्रॉ करताना कागद फिरवला तरी चालेल, सर्कल तुटणार नाही किंवा मागे पुढे होणार नाही, खालीवर होणार नाही. पेन्सिल जी असते आपली ती पेन्सिल व्यवस्थित पद्धतीने आपण फिरवणार आहोत. तर अशा प्रकारे हे तुमचं फोर सेंटीमीटरचं रेडियस असलेलं सर्कल तयार झालं. O is a centre of the circle and N is a point on the circle. O N ही आपण जर जोडून घेतलं तर इथे आपल्याला रेडियस दाखवता येईल आणि ही रेडियस आहे आपली four centimetre. This radius is of four centimeter. In this way we can draw the circle with radius four centimeter.
Then the next radius, circle of radius with three centimeter. Three centimeter radius असलेली स सर्कल आपल्याला ड्रॉ करायचे आहे. तर त्यासाठी आपण स्केलच्या सहाय्याने अंतर पुन्हा एकदा मोजून घेणार आहोत. या पद्धतीने this distance is a three centimeter distance, तीन सेंटीमीटरचं अंतर बरोबर मोजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो कागद आहे याच्यावर जिथे सर्कल काढायचा असेल तिथे आपल्याला आधी एक पॉईंट आपण काढणार आहोत, ज्याला आपण सेंटर ऑफ सर्कल असं म्हणतो. त्या पॉईंटवर लोखंडी टोक ठेवायचं आहे आणि या पद्धतीने सर्कल ड्रॉ करायचं आहे. कागद मी अशा पद्धतीने तुमची वही आहे, समजा ही वही जरी आपण फिरवली तरी आपलं सर्कल जे आहे ते ड्रॉ होणार आहे. In this way we can complete the circle. अशा पद्धतीने हे सर्कल आपण पूर्ण करू शकतो. This is center. Give name, any name, P, and the other point Q. Join these two points and show radius. This is radius and it is the length of this radius is three centimeter. तीन सेंटीमीटरची अशा पद्धतीचं सर्कल आपण इथे ड्रॉ केलेलं आहे. This is radius circle with radius three centimeter. This is circle with radius four centimeter and this is circle with radius two centimeter. Then the question, next question, question number two, draw a circle of any radius. Any radius म्हटलं म्हणजे आता मोजायचं नाही आपल्याला, कोणती पण रेडियस तुम्ही घ्यायची अंदाजे. Show one diameter, one radius and one chord on that circle. एक सर्कल काढायचं आहे अंदाजे आपल्याला दिलेल्या कोणत्याही मापाचं एक सर्कल काढा आणि त्यामध्ये आता इथे मी कंपासला पेन्सिल लावून असं या पद्धतीने एक डिस्टन्स याच्यामध्ये घेतोय अंदाजेच. त्यानंतर इथे एक पॉईंट घेतोय, हा पॉईंट घेणं महत्त्वाचं आहे आधी. It is a center of circle. त्याच्यावर लोखंडी टोक ठेवायचा आहे आणि त्याच्या भोवती आपण पेन्सिल अशा पद्धतीने फिरवायची आहे. पहा, याप्रमाणे जरी आपण थोडंसं त्याला फिरवलं तरी चालेल. सर्कल पूर्ण होणं गरजेचं आहे, त्यासाठी तुमची वही तुम्ही अशी फिरवा फिरवू शकता किंवा सराव झाल्यानंतर वही फिरवण्याची सुद्धा काही गरज नाही आहे. तर या पद्धतीचं सर्कल ड्रॉ केलेलं आहे. आता या सर्कलमध्ये आपल्याला काय काय दाखवायला सांगितलं त्यांनी, तर एक रेडियस दाखवायची, एक कॉर्ड दाखवायची आणि एक डायमीटर दाखवायची आहे. तर इथे आपण सुरुवातीला एक रेडियस दाखवणार आहोत. So suppose this is a P and this point is Q. This is radius. P Q is radius. Then the chord. Chord means a line joining any two points. तर इथे एम पॉईंट घेतलेला आहे आपण, इथे एन पॉईंट घेतलेला आहे. तर एम एन हे जे दोन पॉईंट्स आहेत ते जोडणारी जी काही लाईन काढलेली आहे ती लाईन म्हणजे कॉर्ड आहे. आणि आता डायमीटर, डायमीटर म्हणजे तुमच्या सेंटरमधून जाणारी लाईन, सेंटरमधून जाणारी लाईन आपल्याला काढायची आहे. सेंटर पी आहे, त्या पीमधनं जाणारी अशी लाईन काढा. It is called as diameter. Give name to the diameter. Suppose this is point A and this is point B. In this way we can draw the a circle and show a radius P Q, it is a radius, M N it is a chord, and A B it is a diameter. So let us understand these three things. समजून घ्या, या तीन गोष्टी आहेत. ही रेडियस असते, सेंटरपासून सर्कलपर्यंतचा पॉईंट जोडणारी लाईन म्हणजे रेडियस असते. कोणतेही दोन पॉईंट जोडणारी लाईन म्हणजे कॉर्ड असते आणि कोणतेही दोन पॉईंट जोडून सेंटरमधून जाणारी लाईन म्हणजे डायमीटर असते. तर अशा रीतीने हा जो काही problem set twenty eight आहे तो आपण सोडवलेला आहे. व्हिडिओ सर्वांना नक्कीच आवडेल, तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि आपण यामध्ये सोडवलेली जी काही उदाहरणे आहेत ती आपल्या गणिताच्या वहीमध्ये व्यवस्थित पद्धतीने सोडवायची आहेत. धन्यवाद.